आपण बघू शकताय कासा फेस्टिवलमध्ये स्टॉल लावलेले आहेत आणि विविध पदार्थ घेऊन, विविध धान्य घेऊन, विविध खाद्यपदार्थ घेऊन इथे बहुसंख्येने स्टॉल लावलेला आहे.
कासा फेस्टिवल 2025च्या निमित्ताने विविध संस्कृतीचं प्रदर्शन या ठिकाणी आपण पाहू शकता. रसिक प्रेक्षकांसाठी 3 दिवस हे महोत्सव, हा फेस्टिवल इथे सुरू राहणार आहे आणि या निमित्ताने विविध मनोरंजनाचे कार्यक्रम देखील आपण पाहू शकतो.
असं असतानाच एक तांदूळ, गहू आणि ह्या साईडला आहे, आपण त्यांची पण चर्चा करणार आहोत.
विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल देखील इथे लावण्यात आलेले आहेत आणि आपल्याच
काय बोलणार आपण?
आम्ही जे आमच्या कंपनीचे वाण आहेत, कंपनी श्रीकर सीड्स, ॲडोरेडो सीड्सचे वाण आहे, ते आम्ही शेतकऱ्यांकडनं डायरेक्ट उचलले आहे.
भागातील लोकसंगीत, लोककला हे कार्यक्रम देखील आपण इथे पाहू शकतात. ऐतिहासिक कासा हे केंद्र व्यापाराचं देखील तितकंच मोठं केंद्र मानलं जातं आणि म्हणूनच कासा फेस्टिवलच्या निमित्ताने
राजकुमार पाटील यांच्याकडनं जगती या वाणाचे तांदूळ उचलले आहे. तुम्ही बघू शकता, हे खायला एकदम उत्कृष्ट आहेत आणि लहान एकदम वाडा कोलम स्टाईलमध्ये आहेत आणि त्याचे दिवस आहेत 90-100मध्ये.
विविध कार्यक्रम इथे सुरू झालेले आहेत. आताच या ठिकाणी झी सारेगामा फेम पलक दीक्षित हिच्या सुमधुर आवाजामध्ये काही गाणी आपण ऐकणार आहोत.
त्याच्यानंतर हे वाण आहे लिओ म्हणून, हे 120 दिवसाचं आहे आणि हेही एकदम सुपरफाईनमध्ये आहेत, खायला चविष्ट. हे उचलले आहेत गोपीनाथ पाटील कुरुम या गावातून उचललेले आहेत.
रसिक प्रेक्षकांसाठी एक सांगीतिक मेजवानी आता सादर होत आहे.
त्याच्यानंतर हे सेंद्रिय उचललेले आहेत, हेही या जगती वाणाचेच आहेत. सेंद्रिय तांदूळ हे भरत पाटील बऱ्हाणपूर यांच्याकडून उचललेले आहेत. हेही जगती या वाणाचे आहेत, 100 दिवसाचे.
काय मग, कसे आहात सगळे?
ह्याची पाकिट बघू शकता, हे जगतीचं पॅकेट आहे
बरे आहात ना? हो की नाही? काहीच रिप्लाय
90-100 दिवसाचं
90-100 दिवसाचं.
नाहीये.
आणि हे लिओ
हे लिओचं पॅकेट आहे
हो, बरं,
120.
120 दिवसाचं.
ठीक आहे. मला पण इथे येऊन खरं खूप बरं वाटलंय, कारण हा फेस्टिवल आणि कासाच मुळात माझ्या खूप जवळ आहे.
आमची कंपनी जी आहे ते श्रीकर ग्रुप अँड कंपनी आहे, हैदराबाद बेस्ड कंपनी आहे. आमच्या कंपनीचं जे आहे
माझ्या आईच्या बालपणातली काही सुरुवातीची वर्ष इथे कासातच गेली, त्यामुळे मला इथे येऊन खूप बरं वाटतंय आणि मी तुम्हा सर्वांना धन्यवाद बोलू इच्छिते की तुम्ही इथे बसलायत माझी गाणी ऐकायला आणि माझ्या रियालिटी शोजमध्ये पण मला इतकं भरभरून प्रेम दिलंय.
भाताचं बियाणं, पेस्टिसाईड, वॉटर सोलेबल हे सर्व म्हणजे शेतकऱ्याच्या हितासाठी करणारी कंपनी म्हणजे श्रीकर ग्रुप हा आहे. एल्डोराडो आमच्या कंपनीचं नाव आहे आणि सर्वांचं हे करून शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही सर्व हे करतो.
धन्यवाद.
तर सुरू करूयात का?
धन्यवाद.
प्रोडक्ट आहेत सगळे.
नमस्कार, मशाल चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पालघर जिल्ह्यामध्ये कासा या ठिकाणी कासा फेस्टिवल हा आयोजित केलेला आहे आणि त्या कासा फेस्टिवलमध्ये मोठ्या प्रमाणात स्टॉल पण लावलेला आहे. तर हे स्टॉलचं काय महत्त्व आहे ते आपण स्टॉल जे आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, आपण काय बोलणार?
आज जो कासा फेस्टिवल होत आहे त्या कासा फेस्टिवल हा नुसता कला, क्रीडा, सांस्कृतिक एवढाच महोत्सव नसून तर या भागामध्ये जी कृषी परंपरा आहे, कृषी परंपरेचा अर्थ असा आहे की जे आपण पारंपरिक भाताचं उत्पादन इकडचा शेतकरी वर्ग घेतो त्या संदर्भामध्ये पण आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्यांचे स्टॉल लावलेले आहेत. त्याच्यामध्ये निजीवडी सीड्स आहे, राशी सीड्स आहे, अंकुर सीड्स आहे, कावेरी आहे, अशा वेगवेगळ्या कंपन्यांनी इकडे आपले स्टॉल्स लावलेत.
नमस्कार मंडळी, अतिशय सुश्राव्य अशा गाण्यांचा या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे आणि महाराष्ट्र आयडॉल फेम गायिका कुमारी अद्विती पाटील तिचा दर्जेदार परफॉर्मन्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
तेही कृषीप्रधान देश आपला जो आहे, आपण पूर्वी म्हणायचो की भारत हा कृषीप्रधान देश आहे, येथे 80% जनता ही कृषीवरती अवलंबून आहे.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या परफॉर्मन्ससाठी.
तर आपण या कासा फेस्टिवलमध्ये जसे कला, क्रीडा, संस्कृती त्याच्याबरोबर आपण कृषीला पण प्राधान्य दिलं आहे.
खूप सुंदर आवाज आहे अद्वितीचा आणि अद्वितीला अर्थातच साथ लाभलेली आहे तिचे गुरुवर्य आदरणीय सुप्रसिद्ध
तर कासा महोत्सव समितीचा मी पण एक भाग आहे.
आणि याच्यामध्ये आपले जे स्टॉलधारक आहेत कृषी संदर्भातले, त्यांनी पण आपापले स्टॉल्समधून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ज्ञान देण्याचा प्रयत्न केलेला आहे एक वेगळ्या प्रकारे. तर अशा प्रकारे कासा फेस्टिवलमध्ये सर्वसामान्य जनांना, शेतकरी वर्गाला खूप चांगलं मार्गदर्शन असं आपल्या कंपनीच्या प्रतिनिधींद्वारे करत आहेत.
आपण बघू शकता इथे मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉल लावलेले आहे. तेच बघू शकता आपण इथे त्यांनी जो धान्य आहे हा पूर्णपणे इथे ठेवलेला आहे, भात आहे, दुसरा तांदूळ आहे, अशा मोठ्या संख्येने इथं लावलेला आहे. आणि अशा कासा या ठिकाणी जेवढे काय पब्लिक आहे ही पण त्याला पाहिजे प्रतिसाद देताना दिसतंय. आणि इथे आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये जे कासा फेस्टिवलमध्ये सगळं पब्लिक येताना दिसत आहे. आणि हा आज आणि उद्या आणि परवा असा 3 दिवसाचा हा कासा फेस्टिवल चालणार आहे. MASHAL न्यूजसाठी संदीप राऊत, धन्यवाद.